बच्चू भाऊ बोला.
अध्यक्ष महोदय, एकतर कशा पद्धतीनं आपण पाहतोय, लक्षवेधी काय म्हणतोय, सोपा सोपा विषय आहे आणि तो लेखी उत्तरात दिला नाही. म्हणजे प्रशासन कसं आपल्या सगळ्यांना कसं घुमवतं त्याचं एक मस्त उदाहरण हे आहे. तर काय म्हटलं आहे, एकोणीस पासून ते तेवीस पर्यंत मान्यता नसताना त्या काळात झालेल्या सर्व कामांना विशेष बाब म्हणून पूर्वलक्षित प्रवाहाने मान्यता देण्याचा अनियमितपणा झालेला आहे. आता एकोणीसशे तेवीस मध्ये ज्याला मान्यताच नाही, मंजुरातच घेतली नाही, पेवर ब्लॉक या योजनेमध्ये नव्हतेच, ते पेवर ब्लॉक हे बसवले, सगळं घेतलं आणि मग हे कलेक्टर करू का कोणी करू तो भाग नंतरचा आहे. पण तुम्ही पूर्ण उत्तरा लेखी उत्तर तुम्ही जर तुम्ही पहा अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये हे लेखी उत्तरात यायला नको का? आपण उपप्रश्न विचारतोय, पहिले आमचं लेखी उत्तर तुम्हाला देतोय, प्रश्न करतोय, तुमचं लेखी उत्तर स्पेसिफिक यायला नको का मंत्री महोदय? मग अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून आपण त्याच्यावर पूर्ण न पाहता जर हे उत्तर छापल्या जात असेल तर याच्यासारखं गंभीरता तर मला वाटतंय म्हणजे ही लक्षवेधी राखून ठेवली पाहिजे. आणि तुम्ही हे तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही वाचा ना मंत्री महोदय, तुम्ही एक एक याच्यावर अध्यक्ष महोदय तुम्ही वाचा का याच्यात उत्तरच नाही आहे. मग लेखी प्रश्नाचं लेखी उत्तर देत नाही आणि मग ही याला लक्षवेधी कशी पूर्ण होईल अध्यक्ष महोदय? म्हणजे हे राखून ठेवली पाहिजे, उत्तरच चुकीचं येत आहे. आणि मंत्री महोदय सुद्धा त्याच्यावर बोलतच नाही. ते काय म्हणतात, कलेक्टरनं मंजुरात देतं. कलेक्टर काय पाकिस्तानचा आहे का? कलेक्टर आपलाच आहे ना. आणि तो जर असा अनियमितता करत असेल, ज्या एकोणीस ते तेवीस पर्यंत ज्याच्यात जे काही तरतुदीच नाही आहे त्यालाही तो मंजुरात देऊन असून कामं काढल्या जात असेल तर कसं होणार? हा मोठी गोष्ट आहे, लहान गोष्ट नाही आहे. म्हणजे तुमचा एकतर सावे साहेब मंत्री महोदयजी, तुमचा खातं नवीन तयार झालेलं आहे आणि तुम्हाला खूप स्पीडनं काम करावं लागेल आणि सगळे अतिशय भटक्या जमातीच्या लोकांच्या संदर्भात हा विषय आहे. वारंवार वर्ष न वर्ष हा महाराष्ट्र पहिला असेल अध्यक्ष महोदय का त्याच्यासाठी आपण मंत्रालय स्थापन केलं. आता त्यामध्ये जर सुरुवातीलाच असं झालं तर ते बिचारे भटक्या जमातीचे लोक, आज वडर समाजाचा मोर्चा आहे अध्यक्ष महोदय, आणि मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण खाली जी यंत्रणा आहे ती पाहिजे त्या पद्धतीनं काम करत नाहीये आणि म्हणून यावर जर असे उत्तर आले, का होतंय, प्रशासनावर जरब बसण्यासाठी विधानसभा आहे. वास्तविक ह्या गोष्टी आपल्याकडे येतं हे चुकीचं आहे. मला वाटतं तुम्ही हे राखून ठेवा लक्षवेधी, पुन्हा आपण सोमवारी आणू लागन तर त्याला वेळ द्या, कारण तुम्ही काहीच तुम्ही तुम्ही कबूल करा, तुम्ही या लेखी उत्तराचा एकही शब्द याच्यात टाकलेला नाही आहे.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय.